ओम नमो आधी सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि उद्याचा दिवस पाचवा पाचवी माळ आहे, पाचवा रंग आहे आणि पाचवा दिवससुद्धा आहे. तर तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर उद्याचा रंग आहे की काय आहे रंग हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि उद्या कोणची माळ घालायची, उद्या कोणता असा कोणता दिवा लावायचा का तो दिवा लावलेला आपल्या लेकरांचा, आपल्या मुलांचं भवितव्य त्या दिव्यावर सुद्धा अवलंबून राहू श राहू शकतं. तर तुम्हा सर्वांना माझ्या परत एकदा नमस्कार. तर तुम्ही हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघाल तर तुम्हाला नक्कीच कळेल की आपल्या एक दिव्याने आपल्या लेकराचं कसं प्रगती होते, आपलं लेकरू कसं अभ्यासामध्ये पुढे जाते, नोकरीमध्ये त्याला कसं खूप यश मिळेल. तर एका दिव्याने खूप चमत्कार होऊ शकतो. तर तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. तर तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर उद्या नवरात्राचा पाचवा दिवस आहे. उद्याचा जर उद्याचा रंग हिरवा असून देवी स्कंद मातेची पूजा केली जाते, जी भ भगवान कार्तिकेयांची आई आहे. तर देवी स्कंदमाता स्वरूप देवी स्कंदमाता सिंहासनावर विराजमान असून त्यांच्या मांडीवर भगवान स्कंद कार्तिकेय बसलेले असतात. तर स्कंदमाता हे मातृत्व आणि करुणाचे प्रतीक आहेत. त्यांची पूजा केल्याने भक्तजन बुद्धी, ज्ञान आणि निर्णय घेण्यामध्ये स्पष्टता मिळवतात. हिरवा रंग उद्या आलेला आहे म्हणजे नवरात्राचा पाचव्या दिवशी हिरवा रंग परिधान केला जातो. तर हा रंग सुबकता, सुपीकता आणि वाढ दर्शवतो असे मानले जातात. तर त्याचबरोबर ललिता पंचमीचं महत्त्व, कथा व पौर्णिमी पौर्णिमिका पार्श्वभूमी, आईच्या मुलाच्या प्रगतीसाठी दिवा लावण्याची परंपरा, दिवे कुठे, कसा आणि कोणत्या वेळी लावावा, अभ्यास, करिअर आणि नोकरीत यशासाठी खास मंत्र, प्रार्थना. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड अपलोड करेन तर सर्वात अगोदरचं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज आपण बोलणार आहोत की नवरात्रातील अतिशय महत्त्वाच्या दिवसाबद्दल म्हणजेच ललिता पंचमी. तर हा दिवस विशेषतः मुलांच्या प्रगतीसाठी, अभ्यासात लक्ष केंद्रित होण्यासाठी आणि नोकरीत उत्तम यश मिळवण्यासाठी ओळखला जातो. आईने मुलासाठी एका ठिकाणी दिवा लावला तर त्या दिव्याचा तेजाने मुलाचं भविष्य भवितव्य उजळून निघत असतं, शास्त्र तरी सांगतात. तर हे बघा, आपले मुलं खूप अभ्यासा अभ्यासामध्ये पाठीमागे आहे, उच्च शिक्षण घेत आहे, शिक्षणामध्ये त्यांना. तर त्याचबरोबर ललिता पंचमीचं महत्त्व म्हणजेच नवरात्राचा पाचवा दिवस म्हणजेच ललिता पंचमी. तर त्याबरोबर या दिवशी देवी ललिता त्रिपुर सुंदरीची उपासना केली जाते. तर बरोबर ना. तर देवी ललिता ही विद्या, बुद्धी, यश, ज्ञान आणि सामर्थ्य यांची अधिष्ठात्री मानली जाते. पुराणानुसार देवी ललिताच्या कृपेने साधकाला विद्या, करिअरमध्ये प्रगती आणि यशसुद्धा मिळते.
तर आपल्याला कल्पना करा की तुम्ही जर एका मुलाला अभ्यास जर जमत नाही आहे, जर तुमच्या मुलाला अभ्यास जमत नाही आहे आणि आईने श्रद्धेने जर तुम्ही तुमच्या मुलासाठी देवीसमोर दिवा जर लावला तर तो दिवा म्हणजेच फक्त प्रकाश नाही तर आईची प्रार्थना आहे, देवीकडे केलेली विनंती आहे आणि तिथूनच सुरू होते यशाची वाटचाल. तुम्ही जर तुमच्या मुलासाठी एक जर दिवा लावला तर तो श्रद्धेने जर देवीसमोर जो दिवा लावला तर ती देवी फक्त प्रकाश नाही तर ती तुमच्या आईची प्रार्थना असते, देवीकडे एक विनंती केलेली असते. तर त्याचबरोबर आता हा दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा हे सुद्धा आपण बघणार आहोत. जर मुलाच्या किंवा मुलीच्या तुम्ही जर आपले मुलं मुली समजा मुलगी जरी असले तरी ती अभ्यासात मागे असली तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्याचबरोबर तुम्ही असं पण बोलत असतान की असंसुद्धा तुमच्या मुला विचार करत असते की आपण सतत अभ्यासामध्ये मागे पडायचं, तर तुम्ही ह्या ललिता पंचमीला दिवा लावला आणि रोज एक मंत्र म्हटलं तर काही महिन्यातच मुलगा आणि मुलगी शाळेत पहिला आला असं तुम असं होईलसुद्धा, असं सुरूसुद्धा होणार. तर आज तो इंजिनियर आहे हे सुद्धा तुम्ही नोटीस करू शकता. तर तुम्ही हा जर दिवा लावला तर तुमच्या लेकरांचं भवितव्य उजळायला टाईम लागणार नाही आणि सोन्यासारखे दिवस यायलासुद्धा वेळ लागणार नाही. तर हीच आहे देवीची कृपाची सामर्थ्य. तर मित्रांनो, या ललिता पंचमीला आईने मुलासाठी एक दिवा जरूर लावावा. दिव्याचा प्रकाश फक्त घर उजळत नाही तर तो मुलांच्या भविष्यालाही उजळतो. नवरात्रातील हा दिवस मुलांच्या यशासाठी खास आहे. आईची श्रद्धा, देवीची कृपा आणि देव देवताचं तेज या तिन्हीचं संगम म्हणजेच यशस्वी आयुष्याचा मंत्र. तर लक्षात ठेवा, आईने लावलेला एक दिवा मुलाच्या भवितव्याला दिशा देतोच. तर त्याचबरोबर हा दिवा कुठे लावायचा तर आपण जाणून घेऊया. तर आता बघा, ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून आहे ना लवकर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या घरातले देवपूजा वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. आणि ललिता पंचमीच्या दिवशी आईने घरातल्या पूजेघरात किंवा मुलांच्या अभ्यासाच्या टेबलाजवळ तुम्ही हा दिवा लावू शकता. शक्यतो दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला लावायचा आहे आणि त्याचबरोबर दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तीळ तेल वापरावा. एकमुखी किंवा पाचमुखी दिवा लावल्यास अधिक उत्तम. तर तुम्ही हा मुलाच्या अभ्यासाच्या टेबलाजवळ लहानसा तुपाचा दिवा लावला तर काय होतं, तुम्ही हे सुद्धा म्हणायचं आहे, देवी माझ्या मुलाला विद्या बुद्धी दे, प्रतीकाचं प्रगतीचं आशीर्वाद दे. तर त्या शब्दांना इतकं ताकद असते की मुलांचं नशीब उजळून जातं. त्याचबरोबर तुम्हाला दिव्याचा प्रकाश मनावर सकारात्मकता निर्माण करतो, अभ्यासात लक्ष केंद्रित होतो, दिव्याचा धूर वातावरणात शुद्ध करतो, मुलांवर आईच्या श्रद्धेचा मानसिक परिणाम होतो, आश आत्मविश्वास वाढतो. तर त्याचबरोबर आईची श्रद्धा, देवीची कृपा, मुलांचं यश हे समीकरण कधीच चुकत नाही. तर त्याचबरोबर तुम्हाला एका मंत्राचा जाप जपसुद्धा करायचा आहे. दिवा लावताना तुम्ही हे सुद्धा बोलू शकता, ओम ये श्री ललिताय नमः. तर हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. मंत्र उच्चार करताना मनात मुलाचं यश, नोकरीतील प्रगती आणि अभ्यासात लक्ष केंद्रित करण्याची कल्पना करायची. आईच्या मनातली प्रार्थना, माझ्या लेकराला नोकरीत यश मिळू दे, परीक्षेत उत्तम गुण मिळू दे, आयुष्यात पुढे जाऊ दे आणि देवासमोरचा दिवा हे दोन्हीही मिळून मुलांच्या जीवनात चमत्कार घडवतो. तर तुम्ही आणि मी तुम्हाला एक सांगते, अनेक अनेक जणांनी अनुभव सांगितले आहेत की ललिता पंचमीला दिवा लावल्यानंतर मुलांच्या अभ्यासात मोठी प्रगती झाली, नोकरीसाठी दिलेली मुलाखत यश मिळाले, काहींना परदेशात चांगल्या संधीसुद्धा मिळालेल्या. तर मग तुम्ही जर हा एक दिवा लावला तर तुम्हाला नक्कीच याचा छान परिणामसुद्धा दिसायला मिळेल. तर माझा मुलगा जर सतत अभ्यासात मागे पडायचा, मी ललिता पंचमीला एक दिवा लावला आणि रोज मंत्र म्हटलं, काही महिन्यातच मुलगा शाळेत पहिला आला. आज तो इंजिनियर आहे. हीच देवी आहे आणि हीच देवीची कृपेची सामर्थ्य आहे. तर बघा, तुमचा जर मुलगा सतत अभ्यासामध्ये जर मागे असेल तर तुम्हीसुद्धा एक दिवा असा लावा की तुमचं मुलाचं भवितव्य जे आहे ते उजळून जाईल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि नक्की शेअर करा. तर सर्वांना धन्यवाद.